आपण ईव्हीएम बद्दल बोलतोय, ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलतायत की अनैतिकतेचं सरकार आज साहेबांवर, प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे जे पुरोगामी विचार मांडतायत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर लढतायत.
जय महाराष्ट्र. संभाजी ब्रिगेड एक अशी अ, संघटना आहे, असं अशी क्रांती आहे की ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये जे धार्मिक संस्कृत अ, धार्मिक संस्कृतात होता, दहशतवाद होता, त्याला हलवण्याचं काम केलं, त्याला मिटवण्याचं काम केलं. त्याचबरोबर दादोजी कोंडदेव यांचा पुतळा असेल किंवा जेम्स लेनची जी काही पिलावळ असेल त्यांना सुद्धा ठोसा दिलेला आहे या महाराष्ट्रामध्ये. आपण सगळ्या अ, ही बातमी आपण सगळ्या महा- महाराष्ट्रामध्येच काय पूर्ण भारतामध्ये ही बातमी जगामध्ये पसरली होती. तर अ, आज जे काय घडलेलं आहे प्रवीणदादा गायकवाड यांच्यासोबत की हा जो भ्याड हल्ला झालेला आहे याबद्दल अ, सर काय सांगाल? हा जो भ्याड हल्ला झालेला आहे यावर आपली काय प्रतिक्रिया आहे आणि अ, या भ्याड हल्ल्याच्या मागे कोण असावं काय वाटतं तुम्हाला?
जागतिक लेवलवरती छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचे विचार खऱ्या अर्थाने जे कोणी पोहोचवले असतील तर ते मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडनी पोहोचवले. छत्रपती संभाजी राजांना वयाच्या चौदाव्या वर्षी चार ग्रंथ लिहिलेले होते, बुधभूषण, नखशिखा, नायिका वेद आणि सात शतक. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे भोसल्यांचं नव्हतं, हे रयतेचं राज्य होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळी रयत ही आपली मांडलेली होती आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये संपूर्ण जात व्यवस्था, धर्म व्यवस्था ही अबाधित होती. कोणाही जीवाचा घडोना मत्सर वर्मे सर्वेश्वर पूजनाचे हा विचार संत तुकाराम महाराजांनी दिला. फुले शाहू आंबेडकरांचा विचार महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे गडकोटांबरोबर संविधान पोहोचवण्याचं काम ज्या मराठा सेवा संघाने संभाजी ब्रिगेडनी केलं, त्याच्यामध्ये आम्ही पुरुषोत्तम खेडेकर साहेब, प्रवीणदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम करत असताना आज प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती ज्या पद्धतीने हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध करणार नाही आम्ही, कारण हल्ल्याचा निषेध करून केवळ थांबणार नाहीये, कारण ज्या विचाराचा प्रतिवाद हा विचाराने होतो, हा विचार जर नसेल, ही विकृती असेल तर ही विकृती ठेचावीच लागते. त्यामुळे या विकृतीला योग्य त्या पद्धतीने ठेचण्याचं काम संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते करतील, या महाराष्ट्रातले शिवप्रेमी करतील. आणि म्हणून या हल्ल्याला बळ कशामुळे येतं, तर गेल्या दहा वर्षामध्ये या राज्यामधील सत्ता, या देशामधील सत्ता ज्या विचारांची आहे त्या विचारांच्या सत्तेमधील लोक या सत्तेला कुठनं धोका पोहोचू शकतो, तर सामाजिक प्रबोधन करणारे जी चळवळ आहे ती मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड आहे. या चळवळीच्या म्होरक्यांना, या चळवळीच्या लोकांना जर दाबलं तर समाज प्रबोधित होणार नाही आणि आपल्याला राजकीय सत्तेच्या पटलावर कोणी हलवणार नाही. त्यामुळे छुपा अजेंडा ठेवून राजकीय दृष्ट्या प्रेरित होऊन ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांना केवळ एक छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा कुठलं तरी नाव द्यायचं आणि त्यांना संघटना स्थापन करायला लावायची आणि त्यांना बळ द्यायचं आणि ते बळ देऊन पुरोगामी विचार जोपासणाऱ्या छत्रपती शिवरायांपासून फुले शाहू आंबेडकर विचार महाराष्ट्रभर आणि देशभर सांगणाऱ्या कार्यकर्त्यांवरती हल्ले करायचे, हे या पाठीमागचं षडयंत्र आहे, या पाठीमागचं ही खरी ताकद आहे. आणि त्यामुळे अशा हल्ल्यांना आम्ही भेक या भेकड हल्ल्यांना आम्ही भीक घालत नाही, यांना योग्य त्या वेळी योग्य ते उत्तर देऊ, आमच्या भाषेमध्ये देऊ.
सर, आपण बघितलं की हा जो नवीन कायदा आलेला आहे, महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा, हा कायदा लोकांसाठी घातक आहे असं बोललं जातं, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
शंभर टक्के शंभर टक्के या कायद्याच्या माध्यमातून ज्यांना असुरक्षित वाटतं त्यांनी आपल्या बचावासाठी, म्हणजे आम्हाला आमच्यावरती सुद्धा आता ही बंधनं येणार, आम्हाला खूप मर्यादा येणार आणि म्हणून मग केवळ फक्त हा कायदा आणायचा आणि आपल्या विचार आपल्या विचाराच्या विरुद्ध जे लोक आहेत किंवा ज्यांचे विचार वैयक्तिक पातळीवरती, सामाजिक पातळीवरती त्याचा प्रतिवाद तुम्ही करू शकता, परंतु त्या विचारांनाच संपवणं त्याच्यासाठी या कायद्याची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जडणघडण चालू आहे आणि तो कायदा आणण्याचा प्रयत्न चालू आहे किंवा तो केलेला आहे. आता त्या कायद्याच्या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाची चळवळ उभी करणं हेच अंतिम उद्दिष्ट आहे.
धन्यवाद.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते, महानगर अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड पुणे. बांधवांनो, काल प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती अक्कलकोट येथे भ्याड हल्ला करण्यात आला. या हल्ल्याचा मास्टर माइंड दीपक काटे नावाचा इसम आहे, जो भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा सचिव आहे असं समजतंय. तो संभाजी भिडेचा सुद्धा कार्यकर्ता आहे, शिवप्रतिष्ठानचा सुद्धा एक लाईव्हचा म्हणजे चालू असणारा कार्यकर्ता आहे. म्हणून आम्हाला असं याच्या मागली भावना आमची अशी निर्माण झालेली आहे, ही कुठेतरी भारतीय जनता पार्टी, आर एस एस आणि या मनुवादी संभाजी भिडेचंच एक षडयंत्र आहे.
प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरचा हल्ला म्हणजे हा साधा सुद्धा हल्ला नाही, संपूर्ण महाराष्ट्राला काळिंबा फासणारी घटना या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. या घटनेची गांभीर्यतेने दखल घेऊन महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळातल्या तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर या महामानवांची विचारधारा सांगणाऱ्या मांडणाऱ्या लोकांवरती वारंवार असे हल्ले केले जात आहेत. हा सुनियोजित कट आहे आणि या कट कारस्थानाचं कित्येक दिवसांपासून प्लॅनिंग सुरू होतं. बांधवांनो, हा जो दीपक काटे आहे हा सराईत गुन्हेगार आहे. याच्यावर अनेक केसेस या महाराष्ट्रामध्ये गंभीर स्वरूपाच्या दाखल आहेत. सख्या चुलत भावाच्या खुनामध्ये सात वर्ष शिक्षा भोगून हा येरवडा कारागृहातून बाहेर पडलेला आहे. मागल्या गेल्या वर्षी संभाजी ब्रिगेडनं त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. पुण्यामधल्या विमानतळामध्ये सत्तावीस काडतूस आणि रिव्हॉल्वर खिशात घेऊन फिरत असताना याला पकडलं होतं. म्हणून हा सराईत गुन्हेगार आहे, याला आता मोका अंतर्गत याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि यांनी जो काल भ्याड पद्धतीचा हल्ला केलेला, या भ्याड हल्ल्याला प्रतिउत्तर म्हणून येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. कारण अशा पद्धतीचा विचार संपवण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. अठरा पगड जात बारा बलुतेदार महाराष्ट्रातल्या समविचारी संघटना याला भविष्यामध्ये आवाज फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद.